दो अनजाने अजनबी.
काय नाव तुझं?
माझं खरं नाव माझ्या आधार कार्डवर कोंडाबाई आहे, पण मला घरी सगळे कोंडे कोंडे म्हणतात. आणि माझं इंस्टाग्रामला आय डीचं नाव आहे कोंडा the queen.
वा वा वा, छान छान छान. काय शिक्षण झालंय तुझं?
मी खूप शिकले, माझं ग्रॅज्युएशन झालंय.
बरं बरं बरं. प्रश्न विचारू का मग?
हो, विचारा ना.
बरं, नेट म्हणजे काय असते?
नेट म्हणजे जाळं.
किती प्रकारचं असते ते नेमकं?
जाळं मला तसं दोन प्रकारचं माहिती आहे.
कोणतं कोणतं?
एक मासे पकडायचं जाळ आणि दुसरं म्हणजे ससे पकडायचं. पण आम्ही सहजासहजी पहिलेच जाळं यूज करतो, म्हणजेच मासे पकडायचं. आम्ही ससे पकडायला एकदा गेलो होतो, डोंगरा डोंगराने झाडा झाडातून पळालोत. पुन्हा डोंगरावरून ससा खाली पळाला म्हणून आम्ही खाली पळालोत. आम्ही पडलोत बदाबद दनादन पडलोत. मग तेव्हा आमचं एक हाडूक मोडलं माझं पायाचं आणि माझ्या भावाचं एक हाताचं हाडूक मोडलं. तेव्हापासून आम्ही कसलंच दुसरं जाळं यूज करीत नाही ससे पकडायचं. आम्ही फक्त मासेच पकडतो, आम्हाला मासेच खायला आवडत. पाहुणे का म्हणून पळून गेले? अय पाहुणा, या ना पाहुणा, आपल्याकडे हाय जाळं, आपण जाऊ ससे पकडाय. एवढं काय राग यायची गरज आहे? आता जाऊ आपण ससे पकडायला, तुमच्यासाठी वापरीते दुसरं जाळं बी. आय पाहुणं गेलो.